सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता थोडीशी आश्चर्याने म्हणाली, सॉरी, मला वाटतं मी काहीतरी चुकीचं केलंय. काय म्हणलात तुम्ही? सिद्धार्थने डोळे बारीक करत म्हटलं. बरोबर म्हटलं आणि तू अगदी बरोबर ऐकलं. मी म्हटलं जा आणि माझ्यासाठी जेवण बनव. यावर अमृताने भुवया वर केल्या. माझ्या मते तुम्ही मला इथे स्वयंपाक करण्यासाठी नाही बोलावलं. सिद्धार्थ अमृताचे केस सोडत म्हणाला. जितकं सांगितलंय तितकंच कर. फालतू डोकं चालवायची गरज नाही. पूर्ण एक महिन्यासाठी मी तुला माझ्यासाठी हायर केलं आहे. विकत घेतलं आहे तुला. या एक महिन्यात मी जे काही तुझ्याकडून करून घेईल ते तुला करावं लागेल. कारण मी त्याची किंमत देत आहे आणि ती तुझ्या कल्पनेपेक्षा खूप जास्त आहे. अमृताने एक खोल श्वास घेऊन म्हटलं. मिस्टर देशमुख, तुम्ही काय बोलत आहात? मी इथे तुमच्या अंथरुणावर मनोरंजन करण्यासाठी आले आहे. तुमच्या घराची साफसफाई करायला नाही. हे काम माझं नाही. सिद्धार्थने वैतागून म्हटलं. तुला एकदा बोलल्यावर समजत नाही का? मी तुला साफसफाई करायला नाही सांगितलं, जेवण बनवायला सांगितलं आहे. तर गप्प किचनमध्ये जा आणि जेवण बनव, समजलं? खबरदार जर एका महिन्यापर्यंत तू माझा कोणताही आदेश मानायला नकार दिला. तुला माझं प्रत्येक बोलणं मानावं लागेल. पुढच्या एक महिन्यापर्यंत तू इथेच राहशील माझ्यासोबत, माझ्या घरात. अमृताने आश्चर्यचकित होत म्हटलं. काय? पण हे ठरलं नव्हतं. मी तुमच्यासोबत तुमच्या घरात राहणार नाही. तुम्हाला जेव्हा माझ्यासोबत काही करायचं असेल तेव्हा तुम्ही मला बोलवू शकता. मी येईन, पण तुमच्यासोबत राहणार नाही. अमृताचं उत्तर ऐकून सिद्धार्थचा पारा चढला. मी तुला तुझं मत किंवा तुझा सल्ला विचारला नाही. मी तुला आदेश दिला आहे. तुला माझ्यासोबत राहावं लागेल. अमृताने आपले हात छातीवर क्रॉस करत म्हटलं. आणि जर मी तुमचा आदेश मानायला नकार दिला तर? या एका महिन्यात मी फक्त तुमच्यासोबत राहिले याचा अर्थ माझा दुसरा क्लायंट बनणार नाही. मग मला पैसे कुठून मिळतील? एक महिन्यापर्यंत मी तुमच्यासोबत बांधली गेले तर माझं किती नुकसान होईल तुम्हाला याची कल्पना आहे का? माझ्या ग्रुपमध्ये मी सर्वात जास्त सुंदर आणि हॉट मुलगी आहे. माझे ग्राहक ॲडव्हान्स बुकिंग करतात. म्हणूनच मी माझ्या कामासोबत हा कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. मी तुमच्या घरात एक महिन्यासाठी राहू शकत नाही. मला खूप सारे पैसे हवे आहेत. त्यासाठी खूप सारे क्लायंट हवे आहेत. फक्त एका तुमच्याने माझं काम चालणार नाही. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थाने तिची मान पकडली. अमृता एकदम घाबरून गेली. तिच्या कपाळावर हलकासा घाम आला. सिद्धार्थचे हावभाव खूप जास्त धोकादायक वाटत होते. अमृताला जवळ ओढत सिद्धार्थने म्हटलं, वाटतंय तुझ्या शरीराची आग थोडी जास्तच वाढली आहे.
जर असं असेल तर ती विझवण्यासाठी मी पुरेसा आहे. तुला दुसऱ्या कोणाच्या अंथरुणावर जाण्याची गरज पडणार नाही. सध्या तरी एका महिन्यासाठी बिलकुल नाही. आणि राहिली गोष्ट तुझ्या पैशाच्या गरजेची, तर तुझे 10 क्लायंट मिळून तुला इतके पैसे देऊ शकणार नाहीत जितके मी एकटा तुला दररोज देऊ शकेन. आजपासून एका महिन्यापर्यंत तू माझ्यासोबत राहशील, फक्त मला आनंदी करशील. दररोज तुला त्याची किंमत मिळेल आणि तुझ्या अपेक्षापेक्षा 10 पट जास्त मिळेल. आणि खबरदार जर या दरम्यान तू दुसऱ्या कोणाला स्वतःला स्पर्श करू दिलास तर. सिद्धार्थ अमृताचा गळा सोडून आपल्या खिशातून चेक काढून अमृताच्या दिशेने फेकून देतो. अमृता संभ्रमात सिद्धार्थकडे पाहते आणि मग चेक उचलून त्यावर लिहिलेली रक्कम पाहून तिचे डोळे धक्क्याने मोठे होतात. अमृताच्या चेहऱ्यावर इतकं आश्चर्य पाहून सिद्धार्थचे हावभाव थोडे बदलतात. त्याच्या ओठांवर एक खूप छोटीशी, हलकीशी, शैतानी तिरकस मुस्कान येते. चेहऱ्यावरील रक्कम पाहून अमृता थोडीशी आकर्षक स्माईलसह सिद्धार्थकडे बघून म्हणाली, not bad. ठीक आहे, हा चेक मला रोज मिळेल? सिद्धार्थ हलकेच आपलं डोकं हलवून थोड्या कठोर आवाजात म्हणाला, पण माझ्या अटी आहेत ज्या तुला पाळाव्या लागतील. जर तू माझ्या म्हणण्यानुसार वागली तर असाच चेक तुला पुढच्या एका महिन्यापर्यंत रोज मिळेल. अमृताला हे विचारून खूप आराम वाटत होता की तिला पैसे मिळत आहेत आणि तिला सिद्धार्थशिवाय दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीसोबत झोपण्याची गरज नाही. ती आपल्या मनातल्या मनात देवाला thank you बोलत होती की जितकं कठीण तिने विचार केलं होतं हे काम तितकं कठीण नाहीये. हो, पण वेदनादायक नक्कीच आहे. कारण ज्या माणसाला ती पसंत करत होती त्या माणसाची क्रूरता आता तिला रोज सहन करावी लागणार होती. पण पैशासाठी आणि आपल्या वडिलांचा जीव वाचवण्यासाठी ती कोणत्याही वेदनेतून जाण्यास तयार होती. अमृता चेक स्वीकारत सिद्धार्थला म्हणाली, बोला, तुमच्या काय अटी आहेत? इतक्या पैशासाठी तर मी तुमची कोणतीही अट मानायला तयार आहे. सिद्धार्थ चालत सोफ्याजवळ येतो आणि मोठ्या स्टाईलमध्ये सोफ्यावर बसतो. अमृता त्याच्यासमोर जाऊन उभी राहते. सिद्धार्थ अमृताकडे पाहत म्हणाला, जास्त काही नाही, बस जोपर्यंत मी तुला स्पर्श करत आहे याची खात्री कर की दुसरा कोणी तुला स्पर्श करणार नाही. कारण मला कोणाचाही उष्ट खायचा शौक नाही. तुला माझ्यासोबत राहावं लागेल, माझ्याजवळ, आणि मी जे काही सांगेल ते माझ्यासाठी करावं लागेल. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता थोडी विचारात पडते. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर एक शैतानी मुस्कान होती. जसं त्याला माहीत होतं की अमृता आता काय बोलणार आहे. पैशासाठीच तर ती हे सगळं करते. इतके सारे पैसे बघून तर ती त्याची कोणतीही अट सहज मानायला तयार होईल. सिद्धार्थने आधीच आपल्या मनात ठरवलं होतं की अमृता सहमत होईलच. ती नकार देऊ शकत नाही. इतक्या मोठ्या रकमेला तर बिलकुल नाही. पण पुढच्या क्षणी अमृता काहीतरी असं करते ज्यामुळे सिद्धार्थलाही आश्चर्य वाटते. अमृता चेक परत टेबलवर ठेवत म्हणाली, सॉरी, तुम्ही दुसऱ्या कोणाला शोधा, माझ्याकडून हे होणार नाही. हे बघून अमृता जायला लागते की सिद्धार्थ रागाने उभा राहतो. तुझी इतकी हिंमत!
तू माझ्या ऑफरला नकार दिलास? How dare you? तुझी हिंमत कशी झाली? कोण आहेस तू? तुझी अवकात काय आहे? अमृता पलटून सिद्धार्थला म्हणाली, मी कोणी नाही. माझी कोणतीही अवकात नाही. माझ्यासारख्या तुला हजारो मिळतील. त्या हजारोंपैकीच कुणाला तरी शोधा. मी तुमच्या सगळ्या अटी मानायला तयार आहे, पण मी तुमच्यासोबत राहणार नाही. मी फक्त रात्री येईन आणि सकाळ होताच निघून जाईन. जर तुम्हाला माझी ही अट मान्य असेल तर मी पुढच्या एका महिन्यासाठी तुमची व्हायला तयार आहे. जर नसेल तर हा करार इथेच संपला. अमृताची अट ऐकून सिद्धार्थला खूप राग येतो, पण तो गप्प उभा राहतो. अमृता सिद्धार्थला म्हणाली, काही हरकत नाही. तुम्ही आरामशीर विचार करून सांगा. तसंही माझा पुढचा क्लायंट अजूनही माझी वाट बघत आहे. Good night Mister Deshmukh. Amruta जायला लागते की तेव्हाच सिद्धार्थ तिला थांबवतो. थांब. सिद्धार्थला हे विचारून खूप जास्त राग येत होता की इथून बाहेर पडल्यानंतर अमृता दुसऱ्या कोणत्या तरी माणसाकडे जाईल. सिद्धार्थचं रक्त खवळून उठतं. ही मुलगी किती निर्लज्ज आहे. पण सिद्धार्थला हे समजत नव्हतं की त्याला इतका राग का येत होता. अमृता पलटून सिद्धार्थकडे पाहते. सिद्धार्थ आपल्या रागाला आवर घालत एक खोल श्वास घेऊन अमृताला म्हणाला, ठीक आहे, एक अट मी तुझीही मान्य करतो, पण माझ्या बाकीच्या अटी तुला मान्य कराव्या लागतील. मी जे काही तुला करायला सांगेन ते सगळं तुला करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत तू माझ्यासोबत आहेस तोपर्यंत दुसऱ्या कुणासोबत राहू शकत नाही. या गोष्टीची तुला खास काळजी घ्यायची आहे. चेहऱ्यावर एक तिरकस स्माईल घेऊन अमृता म्हणाली, डन.
भाग ७वा.
लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.